नमस्कार, माझे नाव प्रमिला सदाशिव चौधरी, राहणार ठाणे, वय वर्ष बासष्ट. मी अंबज्ञ भगवद्गीता या संस्थेमधून मनाचे श्लोक या स्पर्धेत सहभागी झाले. Anuradha Rajadhyaksha आयोजित मनाचे श्लोक या स्पर्धेला जगभरातून उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक समाजमनावर प्रभाव टाकणारे असेच आहेत आणि अनुराधाताईंनी त्या श्लोकाचा अर्थ त्यांच्या सहज सोप्या ओघवत्या भाषेत सांगून सर्वांच्या मनावर चांगलाच परिणाम घडवून आणला आहे. अशा या मनाच्या श्लोकातील मला आवडणारा श्लोक क्रमांक बत्तीस. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली, जया वर्णिता शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी भगवान श्रीरामाच्या सामर्थ्याचे वर्णन केले आहे. श्रीराम हे पतितांचे पावन करते आहेत. अशा प्रकारे शिळे स्वरूप निश्चल झालेली अहिल्या श्रीरामाच्या दर्शनाने शापमुक्त झाली, दिव्य स्वरूप झाली. श्रीरामाच्या नामस्मरणाने अहिल्याच्या जीवनाचा उद्धार झाला. जया वर्णिता शीनली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आणि अशा प्रकारे वेदांनी सुद्धा आपल्या वाणीने त्या परमेश्वराचे, त्या श्रीरामाचे कितीही गुणगान गायले तरी पूर्ण होत नाही. म्हणून आपणही त्या भगवंताची उपासना त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून केली पाहिजे. हे भगवान श्रीराम आपली उपेक्षा कधीही करणार नाहीत. मला असे सांगावेसे वाटते, आपल्या भारतीय सनातन संस्कृतीमध्ये स्त्रियांनाही मानाचे स्थान होते, परंतु परकीय आक्रमणामुळे आणि काही अपरिहार्य कारणांमुळे स्त्रियांवर अन्याय होऊ लागला. विधवांचा छळ, सती जाणे, स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवणे. परंतु अशा स्त्रियांसाठी महर्षी धोंडो केशव कर्वे, ज्योतिराव फुले, राजा राममोहन राय यासारख्या अनेक समाजसुधारकांनी कार्य करून स्त्रियांचे जीवनाचा स्त्रियांच्या जीवनाचा उद्धार केला. अशा प्रकारे संकटाच्या वेळी आपल्याला मदत करणाऱ्याला आपण म्हणतोच ना, देवासारखा भेटलास म्हणून. उदाहरणार्थ सिंधुताई सकपाळ यांनी अनेक अनाथ मुलामुलींचा सांभाळ करून त्यांना शिक्षण दिले, त्यांना समाजात जगण्यासाठी समृद्ध केले. म्हणजेच त्या मुलांच्या जीवनाचा उद्धारच केला ना. म्हणजेच अनाथ मुलांना सिंधुताईच्या रूपात श्रीरामच भेटले. तसेच बाबा आमटे, प्रकाश आमटे, मंदाताई आमटे यांनी हेमलकसासारख्या कठीण अभयारण्यात जाऊन तेथील आदिवासींच्या जीवनाचा कायापालट केला, म्हणजे त्यांच्या जीवनाचा उद्धारच केला ना.
जर कुणी म्हणत असेल स्त्रिया कमजोर आहेत तर तसे नाही, कारण त्या आधीही श्रेष्ठ होत्या, आत्ताही श्रेष्ठ आहेत आणि नंतर पुढेही श्रेष्ठ राहतील. कारण शास्त्रामध्ये स्त्रीची व्याख्या अशीच केली आहे, विस्तारिते इति स्त्री, जी सर्व गोष्टींना वाढवून देते ती स्त्री. पुरुषाने जर तिला एक बीज दिले तर त्याचे सुंदर अशा बाळात रूपांतर करते. जर तिला अन्न आणून दिले तर त्या अन्नाची ते अनेक प्रकारचे व्यंजने बनवून देते. जर तिला एक छोटेसे घर दिले तर त्या घराचा ती महाल बनवते. एक छोटेसे हास्य दिले तर संपूर्ण जीवन समर्पित करते. पण लक्षात ठेवा, तिला जर कचरा दिला तर त्याचाही विस्तार करण्याची क्षमता तिच्यात आहे. अशाच प्रकारे रामदास स्वामींच्या काळात समृद्ध असा समाज मृतवत झाला होता, जणू काही दगडच. त्या समाजाला जागृत करण्यासाठी समर्थांनी मनाच्या श्लोकाद्वारे रामभक्तीचा हमखास उपाय सांगितला आणि समृद्ध अशा आधुनिक काळात अनुराधाताईंनी त्या मनाच्या श्लोकांचा अर्थ सहज सोप्या भाषेत सांगून प्रत्येकांच्या मनामनामध्ये मनामनामध्ये अर्थ रुजविण्याचे महान कार्य हाती घेतले आहे. ते सिद्धीस नेण्यास श्रीराम समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.